Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव येथे शासन आपल्या दारी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून चिरंतर कोल्हे, डॉक्टर कुणाल भोयर, विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, केशव प पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, सौ प्रीतीताई काकडे, जीप सदस्य डॉक्टर सविता पोटदुखे तथा सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व राळेगाव तालुक्यातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक शासनाच्या योजनांच्या माध्यमातून लाभार्थ्यांना धनादेश व साहित्य नामदार अशोक उईके यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मंत्री अशोक उईके यांनी अतिक्रमण केलेल्या गरिबांना त्यांच्या हक्काचे आठ पट्टे तसेच पांदन रस्ते, निराधार व इतर अन्य कुठल्याही योजनांचा लाभ हा माझ्या मतदारसंघातील बांधवांना तातडीने देण्यात येईल असे सांगितले. यावेळी प्रशासकीय यंत्रणेला पारदर्शक काम करण्याचे आदेश यावेळी मंत्री महोदयांनी दिले. शासन आपल्या दारी कार्यक्रमात महावितरण, आरोग्य विभाग, कृषी विभाग, मनरेगा विभाग, वन विभाग, उमेद मोहीम, पाणी पुरवठा विभाग, महसूल विभाग, सेतू सेवा सुविधा केंद्र तसेच एकात्मिक बालविकास सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका, पोषण आहार, बालक पोषण आहार व इतर स्वाधीन पदार्थाचे स्टॉल लावले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर विटाळकर यांनी केले तर प्रास्ताविक विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव यांनी केले. तर आभार प्रदर्शन अमित भोईटे, तहसीलदार यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.